इकडे लक्ष द्या सर्वांनी. ही पुंडलिकाला दिलेली वीट आहे. विठेवर देव उभे आहे. मुक्तिकेशी नावाची एक दासी होती. तिला आपल्या रूपाचा गर्व झाला होता. जेव्हा ती देवाच्या दर्शन झाली तेव्हा देवाने तिच्यापेक्षा नाजूक रूप घेतलेलं आहे. जेव्हा तिने आपल्या हात देवाच्या पायावर टेकवले तेव्हा ही बोट रुतलेली जागा आहे. ही कृष्णावतारात गोकुळात गुरे राखायची काठी आहे. हा पितांबरचा सोगा आहे. हा वासनिवेलाचा करदोड आहे. डाव्या हातामध्ये शंख आहे, उजव्या हातात कमळ पुष्प आहे. ही ब्रह्मदेवाने जन्म घेतलेली जागा आहे. हे अर्धांगिनी रुक्मिणी बसलेलं स्थान आहे. हे मृगलांचन आहे. हा कौस्तुभमणी आहे. हे मकराकार कुंडल आहे आणि शिवाकार मस्तक आहे.